तर राज्यात महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या महायुतीच्या प्रचार सभा होतात आणि लातूरमध्येही महायुतीची सभा पार पडली. या सभेत महायुती महापालिकेत शंभर टक्के निवडून येणार अशा घोषणा देण्यात आल्या. एवढंच नव्हे तर या घोषणांनंतर विलासरावांच्या आठवणी या शहरातनं पुसल्या जातील असं वक्तव्य भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी केलंय. रवींद्र चव्हाणांनी केलेल्या वक्तव्यानंतर नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. दरम्यान रवींद्र चव्हाणांच्या वक्तव्याचा अमित देशमुखांनी निषेध केलेला आहे.
सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. खरं तर आपल्या सर्वांचा उत्साह बघितल्यानंतर लक्षात येत आहे की हंड्रेड पर्सेंटेज विलासरावांच्या आठवणी या शहरातून नक्कीच पुसल्या जातील, यात काही शंका नाही.
ते मला असं वाटतं रवींद्र चव्हाण अ, यांनी जे विधान केलंय हे अ, राजकारण आता कुठल्या स्तरावर चाललंय हाच अ, प्रश्न सगळ्याला पडलेला आहे. दुर्दैवी आहे, त्यांनी असं विधान करायला नको होतं आणि अ, लातूरची ही संस्कृती नाही आहे, किंबहुना महाराष्ट्राचीच ही संस्कृती नाही आहे. या विधानाचा मी निषेध करतो आणि त्याचा निषेध सर्वत्र होतोय अशी माझी माहिती आहे.
तर हर्षवर्धन सपकाळ यांनी या सगळ्या प्रकरणावर काय नेमकी पोस्ट केलेली आहे आपण बघणार आहोत. Vilasrao देशमुखांच्या आठवणी पुसणारा कोणी निर्माण झालेला नाहीये. अनेक जण तशी इच्छा बाळगून आहेत. लातूरकरांनी मात्र त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. विलासरावांचा अपमान खपवून घेणार नाही. भाजपवाल्यांनो याद राखा, करारा जवाब मिलेगा.